कराडकरांच्या प्रतीक्षेला दमदार अवकाळी पावसाचा प्रतिसाद. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात अवकाळी पावसाने कराड शहर व परिसराला झोडपले. काही ठिकाणी नुकसान तर रस्ते झाले जलमय. गेली काही दिवस पावसाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या कराडकरांना वादळी वारा व विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने दमदार प्रतिसाद देत कराड शहर व परिसराला झोडपून काढले. या दमदार पावसामुळे महामार्गासह विविध रस्ते जलमय झाले तर काही ठिकाणी नुकसानही झाले. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांसह व्यावसायिक तसेच वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.